आपण सगळे एक्झिट पोल पाहिलेलेच आहेत. त्या प्रत्येक एक्झिट पोलमध्ये पॉझिटिव्ह माझ्या बाबतीत दाखवलेलं आहे, आघाडी दाखवलेली आहे. पण त्याहीपेक्षा निवडणूक झाल्यानंतर प्रत्येक मतदार जो मला भेटला, कार्यकर्ता भेटला, प्रत्येकानं मला पॉझिटिव्ह निवडून येण्याबद्दल सांगितलेलं आहे. सुदैवाची बाब अशी की निगेटिव्ह सांगणारा एकही मतदार मला भेटला नाही, कार्यकर्ता भेटला नाही. या माझ्या बाबतीतली विशेषता हे मी जाणीवपूर्वक सांगेल. आणि म्हणून जनतेमध्ये असलेला हा प्रचंड उत्साह, जनतेमध्ये असलेला निग्रह निश्चितपणानं उद्याच्या आपल्या काउंटिंगमध्ये दिसून येणार आहे आणि विजयाची पताका महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझी झळकणार आहे, एवढं निश्चित.
ग्राउंड लेवलला बघितलं तर महायुतीच्या उमेदवारासाठी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांपासून अनेक मंत्र्यांच्या सभा झाल्या आहेत. दुसरीकडे वंचित देखील या निवडणुकीमध्ये उतरले. या सगळ्या गोष्टींचा काय तुमच्या मताधिक्यावर परिणाम होऊ शकतो?
खूप चांगलं, खूप अनेक प्रयोग झालेले आहेत, ते सारे प्रयोग तुम्ही पाहिलेले आहेत. परंतु जनता ही माझ्याबरोबर होती. जनतेनं ज्या दिवशी मी आदरणीय उद्धव शिवसेनेच्या मध्ये प्रवेश घेतला त्या दिवशी जनतेने ठरवून टाकलं होतं की आपल्याला आपला माणूस परत निवडून द्यायचा आहे. आणि ती चित्र गावागावात जनतेच्या मनामनामध्ये मला दिसून आलेलं होतं आणि ते चित्र आज तागायत आहे.
साईबाबांचा आशीर्वाद नेमका उद्या कुणाला मिळेल आणि तुम्हाला मिळाला तर किती मताधिक्य तुमचं?
बाबांची मी सेवा केलेली आहे, अत्यंत निष्कलंक आणि प्रामाणिकपणे सेवा केलेली आहे. त्यामुळे बाबा नेहमी माझ्या पाठीशी होते, पूर्वी होते, आजही असणार आहेत आणि उद्या असणार आहेत.